माझे नाव साई ज्ञानेश्वर गायकवाड. मी इयत्ता तिसरीत शिकतो. आज मी तुम्हाला अ, पुरीताई आणि कोल्ह्याची गोष्ट सांगणार आहे. एक होता रामू, एक होता शामू. ते दोघंही खूप मस्ती करत होते. त्या मग त्यांची आई म्हणाली, तुम्ही दोघंही अभ्यास करत बसा, मी तुमच्यासाठी पुऱ्या बनवते. आईने परातभर पुऱ्या बनवल्या. त्यातल्या एका पुरीला घरात बसून बसून खूप कंटाळा आला होता. ती निघाली फिरायला. अंगणात आल्यावर तिला दिसला एक कोल्हा दिसला एक कोल्हा. कोल्ह्याच्या तोंडाला पुरी पाहून पाणी सुटले. कोल्हा म्हणाला, पुरीताई पुरीताई, तू कुठे चाललीस? पुरीताई म्हणाली, मी म मला की नाही घरात बसून बसून खूप कंटाळा आला होता, मी चालले फिरायला. कोल्हा म्हणाला, पुरीताई पुरीताई, चालून चालून तुझे खूप पाय दुखतील, तू माझ्या शेपटीवर बस. थोड्या वेळाने कोल्हा म्हणाला, अगं आई गं, आता माझी शेपटी दुखायला लागली, तू माझ्या पाठीवर बस. थोड्या थोड्या वेळाने कोल्हा म्हणाला, अगं आई गं, आता माझी पाठ दुखायला लागली, तू माझ्या डोक्यावर बस. थोड्या वेळाने कोल्हा म्हणाला, आता तर माझं डोकं दुखायला लागलं, तू माझ्या नाकावर बस. थोड्या वेळाने कोल्ह्याने जीभ बाहेर काढून पुरीताईला खाऊन टाकले. या यावरून यावरून दुष्ट माणसांच्या गोड बोलण्यावर कधीही विश्वास ठेवू नये.